पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमत्परमहंस दत्तात्रेय गुरुवे नमः. शिष्य गुरूंना विनवू लागलेला आहे. मंगळवेढ्याहून दिगंबर मुनी संन्याशी श्री स्वामी समर्थ महाराज कोणत्या गावी गेले, परोपकार करण्यासाठी कुठे गेले? त्यावेळेला शिष्याचं असं बोलणं ऐकून श्री गुरु सांगू लागलेले आहेत, जो निर्गुण आहे, जो निर्विकार आहे, ज्याला गुण नाही, ज्याला आकार नाही, असा त्याची इच्छा ही माया आहे. हिरण्यगर्भ असं जगाचं कार्य करण्यासाठी ते विराट असं निर्माण झालेलं आहे. स्थूल सूक्ष्म आणि कारण समष्टी व्यष्टी रूपानं समान माया म्हणजेच मूळ प्रकृती आहे. तीच माया मूळ पुरुषाच्या अधीन आहे. त्या मायेच्या संभवापासून संपूर्ण विश्वाची उत्पत्ती झालेली आहे आणि त्या संपूर्ण विश्वाला चैतन्य घन करण्यासाठी हा परमात्मा अंतर्बाह्य व्यापला गेलेला आहे. विश्वात्मा हा ज्ञानशक्तीच्या रूपानं व्यापक आहे, म्हणून अनंत ब्रह्मांड व्याप्त असं म्हटलं गेलेलं आहे. आणि याच अनंत ब्रह्मांडाला स्वप्रकाश देणारा असा प्रकाश जड असं जत असा आहे. महदाकाश व्यापून राहिलेला आणि घट आकाशामध्ये उपाधी भेदा करून घट आकाश आणि मठ आकाश असं फक्त भिन्न असं शब्द मात्रानं नाव आहे. जसं घट आकाशामध्ये वाचारंभ आणि मृतिकांची सत्य उपादान कारणासाठी आहे. नाम रूप प्राप्तम जगत भासमम असं म्हटलं गेलेलं आहे. तेच आत्मप्रकाशानं भगवंतानी चेतनारूपी केलेलं आहे. अस्ति भातीप्रिय रूप ब्रह्मांड अखंड ब्रह्मात्मा हा अखंड सचिदानंद स्वरूप, जगद्रूप, संकल्प विकल्प मायेला मिथ्य करणारा असा. जसं एखादा वंध्या आहे, वांज आहे आणि तिचा मुलगा म्हणजे असत्य असतं. गंधर्वनगरीमध्ये खपुष्प असं असत्य चित्र असतं आणि तशा पद्धतीनं सत्यत्वाचा जिथं लेशही नसतो तिथं माया असते. तथापि अघटित घटनापटीयशी माया ही अज्ञानी विलासी अविद्या आहे आणि मायोपाधित म्हणजेच ईश्वर आहे. अविद्योपाधित हा जीव आहे. अधिष्ठानांश आणि ब्रह्मांश जिथं असतो त्या ठिकाणी जीव हा मायालंबित होतो. तेव्हा आपण संसारिक आहोत असं म्हणून स्वतःच्या स्वरूपाला विसरून जातो. ब्रह्माचा ज्या वेळेला तिरस्कार होतो आणि ज्या वेळेला जीव हा अधिष्ठान प्रधान होतो तेव्हा मीच चिदात्मा असंग आहे म्हणून त्या पूर्ण स्वरूपाला तो जाणतो. अज्ञान कार्यासहित जी संसार वृत्ती त्या माया अविद्येची निवृत्ती होऊन जन्म मरण संपलं जाण्यासाठी, जन्ममरणाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अखंड ब्रह्मस्थिती भोगावी लागते. त्या अखंड ब्रह्मानुभव स्थितीचा पूर्णदाता म्हणजेच सद्गुरू श्री दत्तात्रेय स्वामी आहेत. आणि त्याच गुरुलीलामृतामध्ये सत्य सार्थकता बहुत जन्माची होते, पुष्कळ जन्माची होते. दिगंबरेश्वर श्री स्वामी समर्थ महाराज हे मंगळवेढ्यावरून भ्रमण करत असताना मंगळवेढ्यातील अवतारी कार्य आटोपते घेऊन श्री स्वामी समर्थ महाराज शके 1775च्या श्रावण महिन्यामध्ये पंढरपुरास आले. त्यावेळी चंद्रभागेला कधी नव्हे इतका महापूर आलेला होता. नदी पार करण्यासाठी नावाडी पैसे घेत होते. स्वामी समर्थ महाराज नदीच्या काठावरती गेलेले आहेत. तेव्हा नावाड्याला विचारू लागलेले आहेत, नावाडी बुवा आम्हाला परतीराला नेता का? त्यावेळेला स्वामी समर्थांना ते नावाडी म्हणू लागलेले आहेत. अगोदरच उन्मत्त झालेले, पैशाशिवाय ज्यांच्याकडं कसलाही विचार नाही असे ते कर्णधार यतीश्वरांना म्हणू लागलेले आहेत, तुम्ही जर आम्हाला 2 रुपये दिले तर आम्ही मग तुम्हाला पहिलं तीराला नेऊ. स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, आम्ही केवळ संन्याशी आहोत, निर्धन आहोत, आम्ही कुठून आणावे 2 रुपये?
सर्वांना नावेमधून पहिलं तीराला नेता, त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा घेऊन जावा. त्यावेळेला ते मदोन्मत्त असे नावाडी म्हणू लागलेले आहेत की धना वाचून आम्ही तुम्हाला तिकडं नेणार नाही. हेळणा करू लागलेले आहेत स्वामी समर्थांची. आणि जे कुटेळ असतात त्यांना कुणाचीही ओळख नसते. आधीच बलवत्तर असा एखादा पशु माजला आणि त्याच्यामध्ये फार जर कामांध झाला तर मग तो आईला ओळखत नाही आणि बहिणीला पण ओळखत नाही. तशा पद्धतीनं ते कर्णधार ते नावाडी माजलेले पर तीराच्या ठिकाणी नौका नाव घेऊन गेले. बसल्या लोकांना तिथं उतरवलं. पुन्हा अलीकडच्या कडेला आले. हा महापूर अतिशय भयंकर होता आणि हा महापूर पाहण्यासाठी अनेक स्त्री पुरुष पलीकडच्या तीरावरती जमलेले होते. चोहोकडून पाणी भरलेलं होतं. सुंदर असा देखावा त्या काळी दिसत होता. तिथली माती, तिथले दगड, तिथले वृक्ष सगळे पावसानं चिंब भिजलेले होते. समाधानकारक अशी शोभा वाटत होती. लोक सगळे भीमा नदीला पूर आलेला आहे म्हणून भीमा नदीची पूजा करत होते. जसं परब्रह्म अद्वैतीय अलौकिक आहे, चराचर संपूर्ण व्यापक आहे, अखंड भेदान निश्चयात्मक आहे आणि तिथंच प्रत्यक्ष भेट आत्मज्ञानी अशी व्हावी अशी ती अवस्था आहे. आणि त्याच वेळेला पुन्हा ते नावाडी नाव घेऊन अलीकडच्या तीरावरती आलेले आहेत. मग त्या नावाड्यांना स्वामी समर्थांनी विचारलं की या नदीमध्ये पाणी किती असेल. त्यावेळेला ते दुष्ट छल करणारे पापी उन्मत्त झालेले असे नावाडी म्हणू लागले की या नदीमध्ये गुडघ्याच्या खाली पाणी आहे, गुडघाभर सुद्धा पाणी नाही. मग पुन्हा त्या नौका हाकणाऱ्या कर्णधारांनी, त्या नावाड्यांनी लोकांना नदीमध्ये नावेमध्ये बसवलं आणि नाव पलीकडच्या काठावरती नेली. स्वामी समर्थ एकटेच अलीकडच्या तीरावरती राहिलेले आहेत, अन्य कोणच राहिलं नाही. तो त्या नावाड्यांचा उन्मत्तपणा पाहिलेला आहे. वटपत्रावरती, वडाच्या पानावरती शयन करणारा नारायण मूळ पुरुष जगतकारण विलक्षण लीला ज्यांचे.
त्या स्वामी समर्थांनी पायामध्ये खडावा असताना अपार असा जो महापूर आलेला होता, काही क्षणामध्ये त्या पाण्यावरून गुरु दत्त अवधूत श्री स्वामी समर्थ महाराज पाण्यावरून चालत पर तीराच्या ठिकाणी सहज गतीनं पोहोचले. पण पायातल्या ज्या खडावा होत्या त्यांना, त्या पादुकांना मात्र पाण्याचा स्पर्श सुद्धा झाला नाही. लोक सगळे आश्चर्य मानू लागले आणि मग एकमेकांना बोलू लागलेले आहेत की हे संन्याशी दिसतायत, संन्याशाच्या वेशामध्ये आहेत, पण हे प्रत्यक्ष साक्षात परमेश्वर हाच रुक्मिणी रमण पांडुरंग आहे, याच्यामध्ये काहीच अंतर नाही. भक्तांच्या मनाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी हाच जगजीवन आलेला आहे. अनायास दर्शन श्री पांडुरंगानं विठ्ठलानं दिलेलं आहे. पंढरपुरामध्ये हा चमत्कार पाहिलेले सर्व वृद्ध नारी नर दर्शनासाठी आतुर झाले. संत चतुर भाविक सगळेजण स्वामी समर्थाचं दर्शन घेऊ लागले. नावाड्यांची तोंड मात्र पडली गेली, निस्तेज झाली, घमेंड सगळी उतरली गेली. पोकळ फुकटची घमेंड ती धुंदी अहमपणाची उतरली गेली. आणि मग स्वामी समर्थांचं गुणगान करू लागले. स्वामी समर्थांच्या पायावरती डोकं ठेवू लागले, अनन्य भावानं दर्शन घेऊ लागले आणि सत्कीर्तीचं गायन करू लागलेले आहेत. या भूवैकुंठ असलेल्या पंढरपूर क्षेत्रामध्ये योगींद्र श्री स्वामी समर्थांनी 3 दिवस 3 रात्र झाले आणि त्यांच्याच तिथल्या वास्तव्यानं पुण्य पावन धरित्री अगोदरच चराचराच्या अगोदरचं पंढरपूर आणि त्याच्यामध्ये स्वामी समर्थांनी 3 दिवस वास्तव्य केलं. पंढरपुरामध्ये विचित्र लीला दाखवली. पुत्र प्राप्ती नाही पण वृद्ध झालेली एक वंद्य स्त्री, तिला मूल झालं, पुत्र प्राप्ती झाली आणि एक मेलेलं बालक, त्या बालकाला स्वामी समर्थांनी उठवलं. अशा पद्धतीनं अपूर्व अशी असणारी लीला पंढरपुरामध्ये श्री स्वामी समर्थांनी केली. पंढरपूर क्षेत्री श्री स्वामी समर्थांनी विठुरायाचं दर्शन घेतलं आणि पुढे मोहोळ या गावी आले. मोहोळ गावाच्या जवळ एक ओढा होता. घनदाट वृक्षांनी वेढलेल्या परिसरामध्ये एक गुहा देखील होती. श्री स्वामींनी त्या गुहेमध्ये सुमारे 6 महिने वास्तव्य केले. या कालावधीमध्ये ते गावामध्ये, वनामध्ये आणि अन्यत्र मुक्तपणे संचार करीत असत. त्यांना खाण्यापिण्याची देखील आठवण राहत नसे. काही मिळाले तर खावे, अन्यथा आपल्या जागी स्वस्थ राहावे अशी त्यांची दिनचर्या असे. मोहोळ गावामध्ये एक ब्राह्मण गृहस्थाचा 18 वर्षाचा मुलगा, तरणा ताठा मुलगा, त्याच्या अंगावरून वारा गेल्याने कसल्या तशा आजाराने अंथरुणाला खिळला होता. कित्येक वैद्य हकीम आले, विविध औषधोपचार झाले, परंतु त्याला काही गुण येईना. अखेरीस गावातील कुणीतरी त्या ब्राह्मणाला गुहेमध्ये वास्तव्य केलेल्या श्री स्वामी समर्थाकडे जाण्यास सांगितले. मरणप्राय अवस्थेमध्ये पडलेला तो मुलगा त्याला घरातून हालेनासं झालं, पण जड अंत करून करून तो घराच्या बाहेर पडला. तो ब्राह्मण एके दिवशी स्वामी समर्थांच्याकडे आला आणि मोठ्या कळवळ्याने आपली स्थिती स्वामींना सांगता झाला. त्यांचे बोलणे ऐकून श्री स्वामींचे अंतःकरण द्रवले गेले. त्यांनी बसल्या जागीच अशी कोणती लीला केली. दुसऱ्याच दिवसापासून त्या ब्राह्मणाचा मुलगा चांगला हिंडता फिरता झाला. मोहोळ येथील गवेस्वामी नामक लिंगायत योगाभ्यासी साधू, हे गवेस्वामी साधू 100 वर्षापेक्षा जास्त वयाचे होते असे सांगितले जाते. ते नित्यनियमाने एकांतामध्ये योगाभ्यास, अष्टांग योग करीत असल. गवेस्वामी त्रिकालदर्शी होते. त्यांची आणि श्री स्वामी समर्थांची गाठ पडली. श्री स्वामींनी त्यांना योगाभ्यास करण्याऐवजी सहज अवस्था धारण करण्याचे सांगितले. श्री स्वामींशी त्यांचे छान सख्य जमले. आयुष्याच्या अखेरीस गवेस्वामी जीवनमुक्तीपर्यंत पोचले आणि श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटी वास्तव्यास असताना हेच गवेस्वामी मोहोळ गावामध्येच समाधिस्थ झाले. मोहोळ गावीमध्ये असतानाच तिथं स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी एक शिल्पकार नित्यनियमानं दर्शन करण्यासाठी येत होता. प्रेमभावानं साष्टांग नमस्कार करीत असे. असा नियम त्याचा 4 महिन्यापर्यंत चालत होता आणि विघ्नरहित असा नियम सिद्धीला गेला. एके दिवशी शिल्पकाराच्या मनामध्ये सत्यसंकल्प निर्माण झाला. आमचं मुख्य कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड म्हाळसाकांत साक्षात कैलासपती शिवशंकर महादेव अनंत, तेच मला दर्शन व्हावं, ज्याचं स्थान प्रसिद्ध असं क्षेत्र जेजुरी आहे, पाली दावडी आहे, लिंब गावादी अनेक नगरीमध्ये तो परमात्मा शिव मल्हारी सर्वजनांचा कैवारी, भंडार खोबऱ्याचा जिथं सुकाळ आहे, ज्याचं चरणसेवा संपूर्ण चिरकाळ, जो विश्ववंद्य आहे, जो विश्वाद्य आहे, त्रिभुवन भय हारी आहे, कनकगिरी सदृश्य मल्हारी देव जो म्हाळसा भूषितांगी आहे, ज्याच्या हातामध्ये खड्ग आहे, ज्याचं वाहन घोडा आहे, दिव्य तेजस्वी असा आहे देव, सगळेजण ज्याची सेवा करतायत, ज्याची कृपा या जगावरती कृतार्थ होते आहे. मणिमल्ल नावाच्या दैत्याचा वध करून भक्ताच्या मनाची कामना पूर्ण करणारा, भक्तीनं संतोषित होणारा, गणादी भक्त ज्याच्याजवळ विराजित आहेत, भैरवादी जिथं तिष्ठत उभा राहणारे भैरव आहेत, ओंकार ब्रह्मस्वरूप असा जो परब्रह्म परमात्मा आहे. अनेक भक्त नित्य जेजुरीला देऊन या खंडेरायाची वारी करतात. चंपाषष्ठीला भारी उत्साह घरोघरी असतो आणि उत्सव करतात, मंगळ आरती करतात, तळी भरतात, सदानंदाचा येळकोट येळकोट अशी गर्जना करतात, सदा आनंदमय पावतात. कैलासापती या कैलासपतीचा प्रसाद घेतात. त्या मल्हारी मार्तंडाचं सुंदर ध्यान, त्याचं मला प्रत्यक्ष दर्शन व्हावं. सत्यसंकल्प फलप्रदाता भगवान, त्याचं मला दर्शन व्हावं असं शिल्पकाराच्या मनामध्ये आलं आणि तेच स्वामी समर्थांनी जाणलं. अंतर्यामी सर्वांत साक्षी, सर्वांतर साक्षी आणि अंतर्बाह्य निरीक्षण करणारे अनंत ब्रह्मांडामध्ये जे जे राहतात, अनंत ब्रह्मांड ज्यांच्या कुक्षीमध्ये आहेत, पोटामध्ये आहेत, असे योगीजन श्री स्वामी समर्थांनी त्याचं मनोगत ओळखलं गेलेलं आहे आणि मग स्वामी समर्थ त्याला आज्ञा करू लागलेले आहेत, जे तुझ्या ध्यानामध्ये आहे, तुझ्या मनामध्ये आहे ते प्रत्यक्ष प्रमाण एकाग्र चित्तानं आता तुझ्या डोळ्यांनी पहा. हात जोडून शिल्पकार उभा राहिलेला आहे, दर्शनासाठी आतुर आहे. त्यावेळेला अकस्मात असं सुंदर ध्यान मल्हारी शिवमूर्तिमंत यथा सांग मार्तंड मल्हारी शिल्पकारानं डोळे उघडून पाहिलेले आहेत. साष्टांग नमन केलं, अत्यानंद झाला, नाचू लागलेला आहे, उड्या मारू लागलेला आहे, स्तवन करू लागलेला आहे. माझं कुलदैवत शिव भगवान मार्तंड मल्हारी खंडोबाचं आज प्रत्यक्ष साक्षात मला दर्शन दिलं. बहुत पुष्कळ दिवसांचं मनोरथ पूर्ण झालं. हे श्री स्वामी समर्था, आपण मला या खंडोबाचं दर्शन घडवलं. सद्गुरू स्वामी, तुम्ही करुणा सागर आहात, अंतरसाक्षी व्यापक या चराचरामध्ये आहात. शिव मल्हारीचं स्वरूप सुंदर धरून मला दाखवलं. अतर्क्य अगम्य अशी लीला अपार ब्रह्मादिकाला, जे येथेच मानवाला सर्व परी अशक्य आहे आणि तेच दर्शन आपण मला दाखवलेलं आहे. देवा, तुमची स्तुती करत असताना वेद शास्त्र पुराण स्तब्ध झालेली आहेत. श्री गुरु लीलामृताची ख्याती आहे आणि तेच त्रिभुवन विजयपद गर्जना करत आहे. अशा पद्धतीनं श्री स्वामी समर्थांनी मार्तंड मल्हारी खंडोबारायाचं त्या शिल्पकाराला दर्शन झालं. पुढच्या अध्यायामध्ये रसाळ असं कथन, सोलापुरामध्ये श्री स्वामी समर्थांचं आगमन होईल. श्रोत्यांनी एकाग्रमन करून कथा ऐकावी. वामनदास ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य ग्रंथ करते सर्व श्रोत्यांना विनंती करतायत. स्वस्ति श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित अष्टादशोध्याय रसिकः इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे अष्टादशोध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.